परतीच्या पावसानं सिंधुदुर्गला झोडपलंय. वैभववाडीमध्ये ढगफुटीसारखा पाऊस पडलाय. भुईबावडा घाटामध्ये बारा ठिकाणी दरडी कोसळले. हातेरी नदीला पूर आलाय, बंधारा फुटलाय. बुधवारी मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा इशारा, कोकणामध्ये सव्वीस सप्टेंबरला देखील पावसाचा इशारा देण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दृश्य आपण पाहतोय. वैभववाडीमध्ये ढगफुटीसारखा पाऊस पडलाय. हातेरी नदीला पूर आला, बंधारा फुटला त्या ठिकाणी. परतीचा हा पाऊस कोकणामध्ये जोर धरतोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूया.
तळ कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस पडतोय आणि पुढील पाच दिवस हा पाऊस कोसळेल असा हवामान विभागाने अंदाज व्यक्त केला आहे. सह्याद्रीच्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होताना दिसतोय आणि त्याचा जो फटका आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी आणि कुडाळ तालुक्याला बसलेला दिसतोय. अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा जो भुईबावडा घाट आहे, या भुईबावडा घाट आहे तो जवळजवळ बारा ठिकाणी कोसळलेला आहे. त्याचबरोबर संरक्षक दोन भिंती ह्या कोसळल्यामुळे गेले अठरा तास उलटले तरी अद्यापही वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प आहे. त्याचबरोबर कुडाळ तालुक्यातील जी पंडूर वेताळ बांबार्डा हे जे पूल आहे ते पूर्णतः हातेरी नदीला पुराचे पाणी आल्यामुळे पूर्णतः ते पूल आहे ते वाहून गेलेलं आहे. मी आता वेंगुर्ले बेळगाव महामार्गावर होडावडा येथे आहे आणि ही दृश्यात तुम्ही बघू शकता, वेंगुर्ले होडावडा नदीला पूर्णतः पूर आल्यामुळे पूर्णतः दोन अडीच तासाच्या वर वाहतूक ही पूर्णतः ठप्प आहे. त्यामुळे या मार्गावरील जी वाहतूक आहे ती पूर्णतः बंद आहे. मठ मार्गाने वाहतूक सध्या सुरू आहे. एकंदर पाहिलं तर जो पुरात परतीच्या पावसाचा जो फटका आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यात होताना दिसतोय आणि सर्वाधिक पाऊस हा वैभववाडी तालुक्यात झालेला आहे. मात्र एकंदर पाहिलं तर जनजीवन मात्र विस्कळीत झालेलं दिसतंय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.